Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
दिवसापासून आम्ही जे अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या आवारामध्ये उपोषणासाठी बसलो होतो, त्या विषयाचा विषय उपोषणा संदर्भात विषय असा होता की आमच्या गावामध्ये जे BPCL कंपनीच्या माध्यमातून गॅस लाईन घरोघरी गॅस देण्याचं जे कनेक्शन द्यायचं आहे, त्यासाठी जे काय पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे. तर ते काम चालू असताना कंपनीला ग्रामपंचायतने नुकसान भरपाईपोटी 370 रुपये पर मीटरने अशी 1 कोटी 66 लाख रुपयाची मागणी केली होती आणि GST धरून ते 1 कोटी 92 लाख रुपये होत आहेत. तर कंपनीने त्याच्यातले 1 कोटी 66 लाख रुपये ग्रामपंचायतला अदा केले ते. तर ते सदर पैसे आल्याच्या नंतर, काम झाल्यानंतर आम्ही त्या कामाची माहिती घेतली, तो हे काम कशाच्या निगडीत आहे आणि कशातनं चाललेलं आहे. तर तिथं असं कळलं की BPCL मधनं चालू आहे आणि ग्रामपंचायतला खोदाईच्या संदर्भात त्यांनी पैसे दिलेले आहेत. मग पैशाचं मागणी झाल्याची कशी कशी झालेली आहे मागणी हे आम्ही ग्रामपंचायतला विचारलं, तर ग्रामपंचायतने आम्हाला काही माहिती दिली नाही. मग आम्ही संबंधित BPCL कंपनीला गेलो, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, त्यांनी आम्हाला माहिती दिली पण अनाथृतच दिली, त्याला काही सर्टिफाईड नव्हती ती, त्यामुळे आम्हाला त्याला जास्त काही भाष्य करता येत नव्हतं. म्हणून मग आम्ही ती माहिती घेतल्याच्या नंतर कंपनी ग्रामपंचायतला माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली. एक महिना होऊन गेला, माहिती काही मिळाली नाही. तक्रार अर्ज दिला, पंचायत समितीला, शिवसाहेबांना दिला, काहीच झालं नाही. त्यानंतर 15 दिवसांनी आम्ही पुन्हा स्मरणपत्र दिलं आणि त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला होता, जर या 15 दिवसात जर काही कारवाई झाली नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहेत. त्या 15ही दिवसामध्ये आम्ही बऱ्याचशा वेळा संबंधित या BDO साहेब असतील, शिवसाहेब असतील, डेप्युटी शिवसाहेब असतील, यांना भेटून परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आणून देतं. पण चौकशीच्या फारस चालू आहे एवढ्याच नावाखाली सगळं टाळून आम्हाला गोल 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 फिरवलं जात होतं. पण त्या पुढं आम्हाला नाईलाज झाला आणि सरते शेवटी आम्हाला उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं. आणि गेल्या 3 दिवसापासून आम्ही इथं उपोषणाला बसलोय. माझे सहकारी सागर खरपुडे, निखिल शेलार, मुकेश झोडगे, राजेश दाडगे आणि सर्व माझा मित्रपरिवार आहे. त्याच्यामध्ये गावातले ग्रामस्थ, आपले समाजसेवक जालिंदरजी बुर्डे, जिल्हा परिषद सदस्य शरद भाऊ जोडगे, जिल्हा परिषद सदस्य संदेशजी कारले, पंचायत समिती सभापती रामदासजी बोर, या सगळ्यांचं आम्हाला पाठबळ मिळालं आणि हे संघ राहिले नाही. आता ह्या आलेल्या जे त्यांनी आम्हाला जे पत्र दिलं त्या पत्रामध्ये आम्हाला रेग्युलर ग्रामसेवक लवकरात नियुक्त देत आहेत, प्रशासक साहेबांची नियुक्ती झालेली आहे आणि ज्या आमच्या गाड्या चोरीला गेलेल्या होत्या त्या गाड्यांच्या संदर्भात असेल काही 2-3 घोटाळे झालेले आहेत, त्यांची चौकशी येत्या 15 दिवसात करू, चांगल्या तांत्रिक समितीची नेमणूक करून. आणि त्यांना जर त्या 15 दिवसात जर आम्हाला आमच्या म्हणण्यानुसारची जर चौकशी झाली नाही तर आम्ही पुन्हा BDO साहेबांच्या विरोधामध्ये उपोषणाचा इशारा आम्ही ऑलरेडी दिलेला आहे आणि आम्ही पुन्हा उपोषणाला बसू.
अजून दोन द्या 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 राव.
हा, इकडे इकडे समोर समोर सगळे समोर बघा इथं. ओके.